हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Region. Regionचा मराठीत अर्थ प्रदेश, मोठा भूप्रदेश, भूभाग, जिल्हा, प्रांत किंवा राज्य, अभ्यासाचे क्षेत्र, कार्यक्षेत्र, शरीराचा एखादा भाग किंवा बाजू. Regionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Food and water are scarce in this region. दुसरा वाक्य आहे, This is a major salt producing region. तिसरा वाक्य आहे, What's the average rainfall for this region? चौथा वाक्य आहे, I have a pain in the region of my heart.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.